नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि आज मी बनवलेला आहे मस्त vegetablepulav. बनवायला अगदी सिंपल आणि खूप टेस्टी. गॅसवरती कढई ठेवून मी त्याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की टाकलेली आहे अर्धा छोटा चमच मोहरी आणि त्यानंतर अर्धा छोटा चमच जिरे. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक उभा चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे तमालपत्र, एक मोठी इलायची आणि चक्रफूल आणि थोडीशी दालचिनी. टाकलेले खडे मसाले मी थोडेसे परतून घेतलेले आहेत आणि आता मी त्याच्यामध्ये भाज्या टाकणार आहे. तर सुरुवातीला मी टाकलेली आहे चिरलेली शिमला मिरची, चिरलेलं गाजर टाकलेलं आहे, थोडेसे बीन्स टाकलेले आहेत आणि त्यानंतर अर्धी वाटी वाटाणे टाकलेले आहेत आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे चिरलेला बटाटा, 2 हिरव्या मिरच्या आणि चिरून घेतलेला टोमॅटो आणि ह्या भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आता मी त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेत आहे. सुरुवातीला मी टाकलेले आहे 1 चमचा हळद, थोडंसं हिंग, 2 चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा मी धने पावडर टाकलेली आहे आणि 1 चमचा जिरे पावडर टाकलेली आहे. मसाला थोडासा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 वाटी धुवून घेतलेले तांदूळ टाकलेले आहेत. तांदूळसुद्धा थोड्या वेळासाठी परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 वाट्या गरम पाणी टाकलेलं आहे आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे चवीसाठी मीठ. मी चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी भात शिजून घ्यायचा आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की आपला भात शिजलेला आहे आणि मस्त मोकळा झालेला आहे. आता त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि आपला मस्त pulav सर्व करण्यासाठी तयार आहे. याची चव अजून एन्हान्स करण्यासाठी आपण याच्यामध्ये आले लसूण पेस्ट टाकू शकतो, बिर्याणी मसाला टाकू शकतो किंवा पावभाजी मसालाही टाकू शकतो. त्यामुळे हा pulav भयंकर टेस्टी लागतो.
तुम्हीही अशा प्रकारचा pulav नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि मी बनवलेला व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.